गंगापूर या ठिकाणी बोगस बियाणे विक्री करणाऱ्या दुकानदाराविरोधात गंगापूर पंचायत समिती कृषी अधिकारी अजय गवळी यांनी कारवाई केली असून या ठिकाणी बोगस बियाण्यांचे 32 पाकिटे गंगापूर पोलीस ठाण्यात जप्त करण्यात आले आहे. यावेळी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
यावेळी कृषी अधिकारी यांना गुप्त खबरामार्फत सुगावा लागताच त्या ठिकाणी पोहोचून दुकानदारांना विचारणा केली असता दुकानदारांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. यावेळी कृषी अधिकारी पुढील शोध मोहीम कामी गंगापूर पोलिसांना आरोपीनं बोगस बियाणाचे पाकिट कुठे ठेवले दाखवून दिले आणि आरोपी आकाश आप्पासाहेब सुखाशे यांची सद्गुरू ॲग्रो अँड मशिनरी या दुकानात चौकशी केली असता पाटील इलेक्ट्रॉनिक्स अँड इलेक्ट्रिकल या बोगस बियाणे या दुकानामध्ये ठेवल्याचं आरोपीनं कबूल केलं. या बियाण्याचे एकूण 32 पाकिट असून या संबंधित कंपनीला विचारणा केली असता कंपनीनं हे बियाणे आमचे नाही म्हणून सांगितलं. यावेळी बोगस बियाणे मोहीम उपसंचालक, विभागीय कृषी सहसंचालक छत्रपती संभाजीनगर आणि माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आणि कृषी विकास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तंत्र अधिकार विभागीय कृषी सहसंचालक काळूचे, तालुका कृषी अधिकारी जायभाय आणि कृषी अधिकारी पंचायत समिती अजय गवळी यांच्या संयुक्तिक कारवाई करून बोगस बियाणे विक्रेत्यांवर गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रतिनिधी रमेश नेटके, गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, NTV news Marathi.